राज्यात उन्हाचा चटका वाढला असून अनेक ठिकाणी कमाल तापमान चाळीशी पार गेलेलं आहे. अकोल्यात राज्यातील उच्चांकी बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. सांगली जिल्ह्यात वादळी पावसानं हजेरी लावली आहे. आजही राज्याच्या कमाल तापमानात वाढ होण्याचा अंदाज असून दक्षिणेकडील जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक हवामान मिळत आहे. राज्यात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील दोन ते तीन दिवस पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकणामध्ये अवकाळीचा फटका बसण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर भागातील मध्यम ते तुरळक पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मुंबईमध्ये आरटीईच्या पहिल्या प्रतीक्षा यादीमध्ये तीनशे त्रेपन्न प्रवेश पूर्ण झालेत. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची पहिली प्रतीक्षा यादी अठरा ते चोवीस मार्च या कालावधीसाठी निश्चित केलेली होती, परंतु विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्याची मुदत एक एप्रिलपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. सोलापुरातून बावीस हजार निरक्षर आजी आजोबांना परीक्षा आजी आजोबांनी परीक्षा दिली आहे. ज्या वर्गामध्ये नातू शिकवतोय त्याच वर्गात बसून आजी आजोबांनी परीक्षा दिलेली आहे. जिल्ह्यातील अडीच हजार परीक्षा केंद्रांवर निरक्षर व्यक्तींसाठी पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा घेण्यात आली. अल्पसंख्याकांच्या शिष्यवृत्तीसाठी तेरा कोटी त्रेसष्ट लाख राज कोटी रुपये हे राज्य सरकारनं मंजूर केलेत. त्यामुळे त्यांना शिष्यवृत्तीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. दोन हजार वीस ते एकवीस आणि दोन हजार चोवीस ते पंचवीस पर्यंत पात्र विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती रक्कम प्रलंबित असून आता त्यांना ही निधीतून देण्यात देण्यात येणार आहे. नियमित वर्गात उपस्थित न राहणाऱ्या विद्यार्थ्यांना फटका बसणारे जे विद्यार्थी नियमित वर्गात जाणार नाहीत त्यांना बारावीच्या परीक्षेमध्ये बसण्याची परवानगी मिळणार नाहीये, तर पुढील शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होण्याची शक्यता आहे. मुंबईच्या पवईतील National Institute of International Engineering या संस्थेला I I एमचा दर्जा मिळालाय. त्यामुळे संस्थेमध्ये प्रवेशासाठी गर्दी झाली आहे. या संस्थेमध्ये एम बी एच्या पाचशे चाळीस जागांसाठी तब्बल पाच लाख अर्ज प्राप्त झाले. त्र्यंबकेश्वरमध्ये गोदामाईची आरती करत सेवा आखाड्यांनी कुंभमेळ्याच्या तयारीला सुरुवात केली आहे. आखाडा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र पुरी आणि महामंत्री हरिगिरी महाराज आणि अनेक साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये ही आरती पार पडली. या आरतीला त्र्यंबकेश्वरमधील अनेक नागरिक उपस्थित होते. अकोल्यातील अकोटमध्ये पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्ताची तयारी करण्यात येते. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येतोय. त्याचबरोबर पोलिसांकडून रूट मार्चही काढण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. अमरावतीतील वरुड शहरात संवेदनशील परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. आगामी सण उत्सव शांततेत पार पाडावा त्यासाठी हा रूट मार्च रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलिसांकडून भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहनही करण्यात आलं.
संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोडमध्ये पालकाकडून पालकांकडूनच चिमुकल्याची बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली आहे. चारही मुलांचं मुलंच असल्यानं सहा महिन्यांपूर्वी पाच हजार रुपयांमध्ये विकत घेतलेल्या चार वर्षीय चिमुकलीची पती आणि पत्नीनं बेदम मारहाण करून हत्या केली. चिमुकलीचे हातपाय मोडून अंगावर चटके देऊन ही निर्घृण हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. गोंदियातील अर्जुनी मोरगावात जिल्हा परिषद शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला. अत्याचार केल्याप्रकरणी नराधमाला पोलिसांनी अटक केली आहे. पीडित चिमुकलीच्या पालकांनी तक्रार नोंदवल्यानंतर नराधमाला अटक करण्यात आली आहे. वाशिममधील रिसोड बाजार समितीत हळदीची तीन हजार क्विंटल आवक झाली आहे. तर बाजारात नवीन हळदीला चौदा हजारांपर्यंत दर दर मिळालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. सोलापुरातील बाजारात सणांनिमित्त बेदाण्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढली आहे. तर बेदाण्याला दोनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति किलो दर मिळतोय. त्यामुळे बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये पोलिसांविरोधात वकील संघानं एक दिवसीय काम बंद आंदोलन केलंय. पोलीस निरीक्षकानं वकिलाला अश्लील भाषेत शिवीगाळ आणि धक्काबुक्की करून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप आहे. दरम्यान मुजोर पोलिसांना निलंबित करा अशी मागणी वकिलांनी केली आहे. भंडारा जिल्ह्यातील दसरा मैदानात आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं जिल्हास्तरीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये महिला बचत गटांनी तयार केलेले साहित्य तसंच शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी आणला होता. या प्रदर्शनाचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलंय. संयुक्त किसान मोर्चाचं आज देशव्यापी आंदोलन होणार आहे. पंजाबमध्ये शेतकऱ्यांवर केलेल्या कारवाईचा निषेध म्हणून हे आंदोलन केलं जाईल. तर एपीएमसीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं हे आंदोलन होणार आहे. गोंदियातील महावितरणच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. डव्या डव्वा विद्युत उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या सर्व गावामध्ये विजेची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे विजेची समस्या मार्गी लावण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. सांगलीच्या विट्यामध्ये भाजपकडून आमदार रोहित पवारांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. पडळकरांवर झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आमदार रोहित पवार असल्याचा आरोप करत भाजपनं हे आंदोलन केलंय. आमदार रोहित पवारांना अटक करावी अशी मागणी देखील आंदोलकांनी केली आहे. बीडमध्ये आज जरांगे पाटलांची बैठकीचं बैठक होणार आहे. बीड शहरामध्ये संध्याकाळी सहा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान बैठकीमध्ये जरांगे काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला एकशे आठ दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांना काही सापडला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीचं पथक घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलेलं आहे. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही जाहीर करण्यात आलंय, मात्र तरीही आंधळेचा पत्ता अद्यापही लागला नाहीये.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला पंचवीस मार्चपासून सुरुवात झाली होती. तर आतापर्यंत निवडणुकीसाठी दोनशे नऊ उमेदवारांनी अर्ज भरला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आर्थिक बजेटमध्ये कोणतीही करवाढ न करता बजेट सादर केलं करण्यात आलंय. त्यामुळे सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळालाय. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या वर्षाचं बजेट सादर केलं. संभाजीनगर महापालिकेनं तीन हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात कुठलीही प्रस्तावित करवाढ केली नाहीये. मात्र पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आठशे बावीस कोटींच्या कर्जाची तरतूद केल्यानं कर्जवाढ होणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सतरा हजार नागरिकांची वीज खंडित करण्यात आली आहे. थकबाकी वसुली करण्यासाठी महावितरणनं कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. तसंच वीज बिल भरल्यानंतरच वीज पुरवठा सुरळीत होईल असा इशारा महावितरणनं दिला आहे. कल्याणच्या शिरडोनमधील पंधरा इमारतींची म्हाडानं बिल न भरल्यानं वीज का वीज कापण्यात आली आहे. या म्हाडाच्या बेपर्वाईनं रहिवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. वीज नसल्यानं कॉमन लाईट, पाण्याचे पंप, लिफ्ट बंद झालेले आहे. तर वीज पुरवठा पूर्ववत करण्यात यावा म्हणून रहिवाशांनी महावितरणसह म्हाडाला विनंती केली आहे. तर कोणीच दाद देत नसल्यानं रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. बीडच्या वडवणीमध्ये तहसीलदार वैभव महेंद्र महेंद्रकरांच्या गाडीचा अपघात झालाय. ड्रायव्हरचा ताबा सुटल्यानं गाडीचा भीषण अपघात झाला. यामध्ये तहसीलदारांसह अन्य तीन जण जखमी झालेत. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जळगावात शौचालयाच्या चेंबरमध्ये पडलेल्या गायीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अग्निशमन दल, आरोग्य कर्मचारी तसंच पोलिसांनी मिळून मिळून जेसीबीच्या सहाय्यानं गायीचं रेस्क्यू ऑपरेशन केलंय. पुण्यातील जय अंबिका कला केंद्रात सांस्कृतिक विभागाकडून लावणी कलावंतांसाठी प्रशिक्षण कार्यशाळा शाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कलावंतांनी बैठकीची लावणी, झगडा, झील असे विविध लावणीचे आविष्कार सादर केलेत. तसंच या कार्यशाळेमध्ये कलावंतांना दिग्गज कलावंतांचं मार्गदर्शन लाभलंय. सणोत्सवाच्या काळात रायगडकरांना पिण्याच्या पाण्याचा अतिरिक्त पुरवठा करावा असे निर्देश महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जे रायगड जिल्हा प्रशासनाला दिलेत. त्यामुळे पाण्याची कमतरता असलेल्या भागामध्ये अधिकच पाणी उपलब्ध होणार आहे.
गुढीपाडव्याला साधारणतः बावीस.
नवी मुंबईचा पाणी पुरवठा आज बंद असेल. सीबीडी येथील मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यानं जलवाहिनीचं दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे. त्यामुळे संध्याकाळी पाणी पुरवठा बंद असेल. उद्या कमी दाबानं पाणी पुरवठा होणार असून नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. ठाण्यात पाणी बिल थकवणाऱ्यांचा पाणी पुरवठा खंडित होणार आहे. काल दिवसभरात एकशे एकोणतीस ग्राहकांची पाणी जोडणी खंडित करण्यात आलेली आहे. तर वर्षभरामध्ये बावीस हजार सातशे नव्वद नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. दरम्यान आतापर्यंत एकशे छत्तीस कोटी रुपयांच्या बिलांची वसुली झाली आहे.
वसई विरार शहरामध्ये आज सूर्य प्रकल्पातून होणारा पाणी पुरवठा ठप्प झालाय. कासा येथील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झालाय आणि त्यामुळे पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. वाशिममध्ये राष्ट्रीय महामार्गाचे काम अनेक गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. या महामार्गावरील मसलापेन, लिंगापेन आणि किनखेडा या भागांमध्ये मोठमोठे खड्डे पडल्यानं अपघाताची शक्यता वाढवली वाढ व्यक्त केली जाते. प्रशासनाकडून दुरुस्तीची कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पुणे मार्केट यार्डात आता दुचाकी आणि चारचाकी वाहनांना प्रवेश बंदी नस-, नसणार आहे. प्रवेश बंदी असणार आहे. केवळ शेतीमाल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना प्रवेश मार्केट यार्डात प्रवेश दिला जाईल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. गोरेगाव स्टेशनमधील पादचारी पूल सहा महिने बंद राहणार आहे. उत्तरेकडील ब्रिज पाडून त्या जागी नवीन पूल बांधण्यात येणार आहे. त्यामुळे दोन एप्रिलपासून पुढील सहा महिन्यांसाठी हा ब्रिज बंद असेल. या पुलाची उंची कमी असल्यानं तो नव्यानं बांधला जाणार आहे. नाशिकच्या येवल्यातील अंगुल गावात शेतकऱ्यांनी शेतातून रस्ता तयार केलाय. या ठिकाणी शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी चर्चा करून सदरचा रस्ता स्वखर्चानं जेसीबीच्या सहाय्यानं तयार केलाय. पालघरमधील वाणगावात एक चोर मोबाईल चोरी करून पळून जात असताना विहिरीमध्ये पडला. यावेळी ग्रामस्थांनी रस्सीच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढलं. विहिरीमध्ये पडल्यानं चोरालाही दुखापत झाली आहे. पुणे महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा निर्माण झालाय. मनपाच्या साठहून अधिक रुग्णालयांमध्ये दहा हजार बाहेर बाह्य रुग्णांना या औषधांचा उपयोग होत असतो. मात्र गेल्या पाच दिवसांपासून महापालिकेच्या रुग्णालयात औषधांचा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे निर्मा-, रुग्णांना औषधांसाठी चकरा माराव्या लागतात. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत सांगलीतील एकोणतीस बालकांची मोफत शस्त्रक्रिया पार पडणार आहे. या शस्त्रक्रियेसाठी सांगलीमधून एकोणतीस बालकं मुंबईकडे रवाना झाली आहेत. आज सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया केली जाईल. नाशिक महापालिकेच्या आरोग्य विभागानं डेंग्यू आणि मलेरियाच्या निर्मूलनासाठी कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पाण्याच्या टाक्यांमध्ये डास अळी आढळल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली जाईल. तसंच सूचनांचं पालन न केल्यास नोटीस देखील पाठवली जाईल.